आपण चाललेलो आहे बालाजी टूर सोबत फिरायला. आपण भेटूया थोडं घाईघाईमध्ये मी निघाले, लेट झालाय म्हणून.
गाडी हे गाडी
लेट झालाय गाईज, लेट झालाय. मी थोड्या वेळाने बोलते. गाईज फायनली आम्ही पोहोचलो आहे. आपल्याला भेटले हे दोघे आणि नाव काय तुझं?
हाय सुजल.
सुजय. आणि
आपला न्यू मेंबर, ग्रुपचा न्यू मेंबर.
आणि इथे चालले पूजा. शी मोरया.
बस निघून.
ही तुषार दादाची मुलगी आहे, खूप क्यूट आहे, पण ती येत नाहीये व्लॉग मध्ये आणि ती तिचं नाव पण सांगत नाहीये.
हे बघ सगळं बंद आहे माझं.
बाय, इथे बघून कर बाय. Sweet dream, sweet dream. बघा अवस्था बघा हिची.
झोप येते. हॅपी होली गाईज.
आम्ही तुम्हाला सांगतो गाईज, ही अवस्था अशी का झाली. आम्ही सकाळी गेलेलो इव्हेंटला एका होळीच्या आणि आम्ही घरी आलोय, रेडी झालोय, बॅग पॅक केले आणि परत निघून आलो आहे. खूप तब्येत खराब झाली.
त्यांना बोलत होती लवकर निघा.
फक्त ही तुम्हाला फ्रेश दिसेल, हे दोघं.
नाही, मी पण झोपेतच आहे. मी पण होळी खेळली आहे.
मी झोप पूर्ण करून आलो. माझी होली काल मी सेलिब्रेट.
मी खेळली बाबा, झोप अजून पूर्ण बाकी.
काल घेऊन आज
आणि गाईज आम्ही होळीला होतो सगळे, हे दोघं जण सोडून खूप जास्त थकलो आणि राज आम्हाला वाटे वाटेवर धोका देतोय गाईज.
गुलीगत धोका,
वाटे वाटेवर
कुठला धोका
गुलीगत धोका.
आयुष्य कसं वाटे वाटेवर फायदा झाला नाही ना तिथे.
गाईज? जाग राहण्याचे साईड इफेक्ट.
होळी होळीचे गाईज, रात्री चार वाजेपर्यंत ही माझ्याशी व्हिडिओ कॉल वरती बोलत होती मुलगी आणि मी नंतर माझी कामं करत बसली आणि मला झोपायला जरासं पण नाही मिळालंय
होळीचे साईड इफेक्ट.
तर मी तशी गट्टी आहे. तुला पेपा पिगचा कार्टून माहिती आहे?
आणि मला बोलते झोपण्याची पडली.
गाईज फायनली आमची बस निघालेली आहे आणि माझ्या बरोबर मागे ही ओरिओ बिस्किट आहे.
सिरियसली आमच्या आमच्या दोघींना ओरिओ बिस्किटचं नाव पडलंय. मी जवळ आल्यावर गोरी दिसते, मागे गेल्यावर ब्लॅक दिसते.
कारण ती माझा उजेड पडतो तुझ्यावर.
माझ्यावर काय मग?
ते ही जाम जळत्या. पिसा समोसा आणि बिसलरीच्या पाण्याच्या बॉटल. आपण आता कधीपासूनची बोलत होती दादा भूक लागली आहे आणि दादाने माझं ऐकलं लगेच.
ते आता आहे. येते ना,
अर्धे लोक आले नाहीये, मी तुम्हाला दाखवते.
येते ना.
शूट करा ना मला.
गाईज, मी चढली. गाईज, फायनली आमची टोळी आलेली आहे सगळी. मी तुम्हाला सगळे दाखवते.
मला रोड कळत नाही.
हा आहे तुमचा लाडका बंटी, ही आहे तुमची लाडकी समृद्धी उर्फ समू
समृद्धी गायकवाडीन.
ओ my
catch.
ही गायकवाडीन, मी गंगावणे.
अरे रे रे रे, शी शी शी, सूट नाही होत.
अच्छा, मग ही मग मी गंगावणे.
आणि आणि हा आहे तुमचा लाडका साई भक्त
साहिल.
साई लीलावाला.
रामनवमीचा सण आला हो.
या व्हिडिओमुळे खूप जास्त लोकांनी ह्याला प्रेम दिलेलं आहे. ही सुची आणि हा आहे, हे दोघ जण जे दिसत आहेत.
ही सुची माझी
हे माझा बाबू.
एक्सक्यूज मी, नाही हा भाऊ माझा
भाऊ आहे बाजूला बसलाय तो.
हा माझा भाऊ आहे गंगावणे दादा.
किती फोटो काढायचे तुला?
गंगावणे दादा.
आशू, हे तर तुम्ही ओळखतच असाल, जाऊ दे. आणि हा मी मगाशी अर्ध बोललेली, पूर्ण नाही बोललेली, म्हणजे पूर्ण बोलली नाही काय.
आमच्या इकडे ब्लॉग चालू आहे, ब्लॉगर आहे.
आम्ही जसं सोलापूर ट्रिपला आम्ही गेलेलो, तुम्ही गेल्या टायमाला माझे फोटो व्हिडिओ बघितले असतील, तसंच आम्ही ह्या वर्षी दादाने कोल्हापूरची ट्रिप पहिल्यांदाच काढली आणि पहिल्यांदाच आम्ही चाललोय. आम्ही थांबलेलो आहे आता, हे फूड कोर्ट आहे,
उडपी उडपीच उडपी उडपी.
इथे वॉशरूमला थांबले थोडंसं आणि त्याच्यानंतर आपण भेटूया. आता बघू आपण कधी. आणि गाईज, आम्ही आलेलो आहे कोल्हापूरला, आम्ही पोहोचलोय. तिकडे एक झोरबा करून हॉटेल आहे, तिथे आम्ही थांबलोय, झोपेत आहे. आणि ह्या हॉटेलचं इंटिरियर खूप चांगलं आहे. आणि आम्ही इथे आलोय, इथे आम्ही आलो, आम्हाला कळलंच नाही आम्ही कधी आलो. मी तुम्हाला सगळ्यांची तोंड दाखवते, तोंड.
What is this behavior? ये देखो, ये हमारी
गाईज, हा रूम आहे. ए ए ए बॅग. फायनली आम्ही रेडी झालोय आणि आम्ही महालक्ष्मीला पहिला जाणार आहे म्हणून आम्ही साडी घातली आहे. पांढरे फेटे बांधले आहेत गाईस. आणि नाश्त्याला आहे मिसळपाव, कोल्हापूरची स्पेशल झणझणीत मिसळ आहे गाईस. पाव नाही आमच्याकडे, ब्रेड आहे, ब्रेड. मी कशी दिसते सांगा आणि प्रतीक्षा पण सांगा कशी दिसते.
या नाश्ता करायला, पोट भरून नाश्ता करायचा आता, जाम भूक लागली.
कोल्हापूरची मिसळ थोडीशी वेगळी आहे.
का चलो,
वेगळी म्हणजे ह्याचे हे वेगळे आहेत, चिवडा. आणि सुचीने मला चाय आणून दिले guys, thank you Suchi.
My pleasure man.
पण निघालो आहे महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये, आपण भेटूया तिथे गेल्यावर.
आणि काय मी महालक्ष्मीला फर्स्ट टाइम जाते. लहानपणी पप्पांनी मला घेऊन गेलेले. सो आता असे मोठ्याहून फर्स्ट टाइम जाते.
सो मी खूप मी तर एकदम मी पण पहिल्यांदाच जाते गाईज कोल्हापुर दर्शन मी कधीच
अक्षय उभा आहे ना, सुप्रिया अं, मोहिते म्हणून येतील.
मला बालाजी टूरची शॉपिंग बॅग पण भेटली आहे आणि ही दरवेळीला भेटते. खूप चांगलं मॅनेजमेंट आहे इकडचं, खूप म्हणजे खूप चांगलं. तुम्ही एकदा आलात तर सारखं याल. आता मी पोहोचलोय गाईज आणि खूप जास्त लाईन आहे.
दोन तीन तासांनी. किती वाजले आता? पण ठीक आहे,
साहिल बघा,
पावणे अकरा म्हणजे होते आता साडेबारा एक पर्यंत.
फेटा काढला मी.
साहिल मला पण काढायचं, पण मी फोटो काढल्याशिवाय नाही काढणार.
बाई, आता पावणे अकरा वाजले. आता आपण बाहेर कधी येतोय ते बघूया.
आणि लोक लेट करून बघा गाईज, कुठे गेले हे दोघं?
बघूया. त्यासाठी बोलावली सकाळी लवकर येऊया. हे दोघं नेहमीचे लेट करतात.
लेट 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 नेहमी.
तू रेडी झाली होती का?
आम्ही चाललेलो.
झालेली.
राहू दे तू, राहू दे, तुमच्या मुळे आम्ही थांबलो.
वरती नाश्ता कोण करत होता?
हे काय आहे लावलंय?
मलाच माहित नाही.
कोणाला माहिती असेल तर आम्हाला सांगा. आता आज महालक्ष्मीचं खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे. इकडनं पुढे आम्ही कुठेतरी जाणार आहे. मी निघालो आहे आता हॉटेलवर जायला.
किती मोठा काम करतोय आमच्यासाठी, तो पाठी बसलाय.
मंदिरचं मंदिरामध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतलं, छानपैकी फिरलो आणि आता आम्ही हॉटेलला
आणि आम्ही पैंजण
सगळे ब्लॉग
निघालोय.
घेतलेत
करतायत, सर्व ब्लॉग करतायत.
पैंजण घेतले.
गाईज नवीन.
आता आपण हॉटेलच्या इकडे चाललो, पटापट हॉटेलच्या इकडे जाऊ.
आता आम्ही चाललोय हॉटेलला आणि इथे रिक्षामध्ये जागा नाही, तर हा बघा कुठे बसलाय.
जागा नाही ना, हा, इथे पाठी व्ही I P रिक्षा आहे.
रिक्षा आहे माझ्यासाठी सेपरेट. एकदम असं झोपून चालू आहे.
काही जा मागे बघा
भाई को मिला है एकदम सेपरेट सीट.
बघा आम्ही मस्तपैकी इथे जेवायला बसलो.
तसं पण
आमच्या रूमवर आलोय जेवून, चेंज वगैरे केलंय आणि अशी हालत झाली. पण आता आम्ही नाही झोपू शकत कारण आम्हाला जायचं आहे आता ज्योतिबाला.
नाही. ज्योतिबा.
आणि नवीन काय ॲड झालंय, शाहू महाराजांचं म्युझियम आम्ही तुम्हाला दाखवू जर तिथे फोन अलाउड असेल तर.
येस.
तर आपण भेटूया थोड्या वेळाने. रेडी झालेलो आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे देवाने फक्त संध्याकाळ.
डे टू नाही, डे वनच आहे. तर संध्याकाळ.
आणि प्रतीक्षा अशी रेडी झाली आणि मी अशी रेडी झाले. मी बॅग घेऊन जाते कारण ह्याच्यामध्ये चार्जर वगैरे आहे. खूप लांब लांबचा प्रवास आहे. आता आपण चाय नाश्ता करूया आणि मग जाऊया वरती. बाकीचे काय करतात आपण बघूया. आणि अशा रूमची हालत केली आहे प्रतीक्षाने.
मी नाही.
आम्हाला थोडंसं लेट झाला पण पण तुषार दादा एवढे मस्त आहेत, त्यांनी आम्हाला पार्सल नाश्ता दिला. अंताक्षरी खेळतात सगळे. समू समू किती छान दिसते.
आम्ही शाहू महाराजांच्या म्युझियम मध्ये फायनली आलो आहे आणि इथे मोर सुद्धा आहे. आम्ही तुम्हाला दाखवतो. खूप मस्त आहे, एक नंबर वाटते वातावरण. भारी आहे इकडे,
आणि हे बघा आयुषीचा भाऊ,
पण आलो आहे
मस्त
हा बघा आयुषीचा भाऊ, तो बघा.
छान आहे,
खूप छान आहे, खूप म्हणजे खूप जास्त छान आहे.
खूप भारी वाटते, खूप खूप है ना. आणि एकदम मस्त लंडन सारखं वाटतंय.
लंडन मध्ये आलो आम्ही. लंडन मध्ये आणल्याबद्दल आता thank you.
आणि अशा प्रकारे कुछ कुछ होत आहे मधलं जिथे शूटिंग झालं ते आम्ही कॉलेजमध्ये तुम्हाला आणलेलं आहे.
Thank you.
Shahu palace मध्ये आपण आलेलो आहोत. शाहू पॅलेस, कोल्हापूरची आन बान आणि शान.
लंडन मध्ये आणल्याबद्दल लंडन
वाव, हे बघ काय भारी वाटते फ्रेम. गाईज खूप सुंदर होतं सगळं त्या काळातलं है ना, खूप मस्त होतं. आ, तिकडे फोटो व्हिडिओ अलाउड नाही, त्यामुळे नेहमीप्रमाणे आम्ही नाही दाखवू शकलो. जर तुम्ही इथे कधी आलात कोल्हापूरला तर तुम्ही इथे या, खूप सुंदर आहे. आणि दादाने हे आम्हाला इन्क्लूड करून दिले स्पेशली.
सरप्राईज सरप्राईज.
हां, सरप्राईज होतं. आणि दादा खूप डाऊन टू अर्थ आहे. आम्ही हर वेळेस लेट लेट करतोय फॉर अ रिझन, मुद्दाम काहीच नाही करत आहे.
पण दादा ओरडत नाही आम्हाला.
हां, तो एकही शब्दाने ओरडत नाही आहे. आणि I know आमच्याकडून चुकी आहे, पण त्याला त्याला पण आमच्याकडून सॉरी, पण तरी खूप भारी. आणि व्ह्यू बघा तुम्ही, खूप सुंदर वाटतंय, खूप सुंदर. गाईज इथे बघा हरिण आहे, मोर पण आहेत, पण तो आम्हाला दिसत नाहीये. हे मोराचा आवाज येतोय बघ.
मोराचा आवाज येतोय.
मी तुम्हाला मोर दाखवतो, मोर मोर जसं कधी बघितलंच नाही.
विकायला नाही
वाघ वगैरे.
गाईज मोर खूप लांब आहे, पण त्याचा आवाज येतोय. बघायचे नाही दिसत आहे गाईज. हा बघ छोटूसा दिसतोय. आहे आमचा दादा. नेहमीप्रमाणे आता पण आम्ही लेट आलेलो आहे, कारण आम्ही लास्टला उतरलो, लास्टला होतो तर लास्टलाच येतो गाईज. आम्ही काही मुद्दाम करत नाहीये, आम्ही व्लॉगिंग करतो तर आम्हाला थोडा टाइम होतोय. आमची बस खूप छान दिसते यार. आम्ही सगळे आले सगळे. अय्या तू काय खाते? ही तुषार दादाची मुलगी आहे की.
आम्ही पोहोचलेलो आहे ज्योतिबाला. चलो गाईज, मला सगळे सगळे मला टाकून गेले. खूप मस्त थंड थंड वाटतंय ते. दुपारपर्यंत तर खूप गरम होत होतं यार. मस्त मस्त आहे. मी फर्स्ट टाइम आले ज्योतिबाला, खूप सुंदर वाटतंय.
जाई, मी फर्स्ट टाइम येते ज्योतिबाला, लहानापासून आतापर्यंत.
मी पण, मी तर कधीच नाही आले, फर्स्ट टाइम येते लहानापासून. हो
महालक्ष्मीला एकदा लहानपणी येऊन गेलेली, पण ज्योतिबाला पहिल्यांदा.
नाही, मी कधीच नाही, मी फर्स्ट टाइम येते. मला नाही माहिती एक्सपिरियन्स कसा असेल, पण आता खूप मस्त वाटतंय.
एक्सायटेड आहे खूप बघण्यासाठी.
येस येस, गुलाल
गुलालाची होळी खेळूया आपण.
भूमीला भूमीला सोडून.
नसतो तो भंडारा, भंडारा काय.
भूमीचा आधीच पिंक पिंक दिसते.
मग मी दिसणारच नाही मग.
ज्योतिबा बोललं तर सगळीकडे गुलाबी गुलाबी, आणि आता गुलाबी रंग सुरू झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
बघ इकडे.
आमचं दर्शन झालंय गाईज खूप मस्त प्रकारे.
व्हिडिओ कर.
आता आम्ही फोटो बिटो काढू, व्हिडिओ व्हिडिओ काढू आणि आता आम्ही परत जाऊ हॉटेलवरती जेवायला.
आरती सुरू, आरती आरती.
येस, आता आरती चालू आहे. खूप भारी वाटतंय, खूप भारी फील होतंय. चला.
हेच आमचं दर्शन झालंय खूप छान.
मजा आली पण इथं.
तुम्हाला असं सगळं बघून वाटलंच असेल आमचा हुलिया.
होलिया.
खूप सुंदर दर्शन झालं आणि खूप मस्त वाटतंय इथे.
मी ह्याच्याच ब्लॉग मध्ये शांत बसलोय, नाहीतर सगळ्यांचा ब्लॉग खराब करणार.
टिंग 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 टिंग. माझा भाऊ आहे ना, त्याला लय मस्ती आहे, मध्ये मध्ये रागवतो, जास्त ओव्हर ऍक्टिंग करतो.
भंडारा.
गाईज, जाताना काय वाटलं नाही, पण येताना पायऱ्या चढून मला दम लागला. तर हा मी पार्ट वन ठेवते आणि पार्ट टू मी दुसरा म्हणजे सेकंड डेचं करणार आहे. आपण इकडनं झोपेपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करूया, कारण खूप जणांना असं असतं की दाई तू कंटिन्यू कर. बॅकग्राऊंड म्युझिक बहुत दे रहा है भाई.
आई माऊलीचा उदय.
हॅलो गाईज, तर आम्ही रूमवर आलो, चेंज केलं आणि आता जेवायला जायचं आहे. आणि मला खूप चांगलं वाटतंय, म्हणजे तुम्ही तुम्हाला सुद्धा ते खूप आवडेल ही गोष्ट. ह्या टूरमध्ये एक गोष्ट ते तुषार दादा म्हणजे जे सेवक आहे, म्हणजे ज्या टूरचे सर्वे सर्वा, ते एवढं छान पद्धतीने सगळ्या गोष्टी मॅनेज करत असतात. आताही जस्ट आता मी आलो आणि त्याने आम्हाला लगेच एक व्हॉइस नोट पाठवले, एक ग्रुप बनवला आहे. मी तुम्हाला व्हॉइस नोट ऐकवते, तुम्ही थोडंसंच ऐकवते, एवढं ऐकवत नाही बसणार. खूप छान वाटते ही गोष्ट, खूप छान वाटते. तुम्हाला मी अर्धा ऐकवते.
की सर्वांनी नोंद घ्या, उद्या रूम लॉग आउट करताना सगळ्यातल्या छोट्यातल्या छोट्या वस्तू, चार्जर, हेडफोन, ब्लूटूथ, आपले इनरवेअर वगैरे जे पण काय असेल ना ते तुम्ही आजच पॅकिंग करून ठेवा. म्हणजे सकाळी उद्या कसं आंघोळ केली निघालं.
साडेचार वाजता सगळ्यांनी रूम लॉग आउट करायचे.
एवढं मस्त आहे ना इकडचं मॅनेजमेंट वगैरे, खूप भारी आहे, खूप भारी आहे मॅनेजमेंट. आणि मेन म्हणजे तुषार दादाच खूप मस्त आहे, त्यांची टीम खूप मस्त आहे. कसं वाटतंय?
जाम भारी, पण झोप पण येते, तोंड दुखतंय तर.
पायवी दुखतायत माझे तर जाम.
सेम सेम आला सेम. अजून एक प्रॉब्लेम होतात ना, काय सांगू शकत नाही.
हा ना.
डोकं पण दुखतंय, पाय पण दुखतंय आणि
मला एवढं आळशी आहेत यार, माझी बी फोरची व्हिडिओ नाही घेत आहे.
अगं ए, देवाला घाबर तू, तू देवाला घाबर जराशी.
तुम्ही घाबरा.
स्वतः किती आळशी आहे ते बघ.
हा बघा.
अरे मला कंटाळा आलाय, जा, तुला कळतं का?
माय गॉड, त्याला पटला.
तो बघ त्याला हसला मला बसून. अ? अरे नाही, ए कळतं का बाबू तुला? मला नको ना त्रास देऊ, काय नुसतं जा तू.
Guys guys ignore ignore ignore.
त्याला मला की इग्नोर.
Guys इथे खूप थंडी आहे रात्री, काय कळतच नाही इकडचं वेदर.
नाही, खाली फिरतोय.
अरे
सकाळी एवढी घाम घाम घाम, खूप घाम होता, खूप ऊन होता आणि आता एवढी थंडी आहे.
एवढी
थंड खरंच थंडी आहे इथे.
नाही, मला काय सकाळीच बोललो तुला, रात्री एसीची गरज नाही पडणार.
आणि आम्ही वाजले बघा किती आहे, बारा वाजले आणि खाली आलोय राऊंड मारायला. कंटाळा आलाय, काय झोपायचं, रोज तर झोपतो आपण.
हो हो, एवढी आळशी आहे ना एक नंबरची.
तो आज हम लोग ने कुछ
चार वाजता झोपते काही.
हा नाही, मगाचपासूनच झोपत होती. मी येणार नाही कुठे, मी झोपणार.
ए don't spoil my vlog, okay?
होईल.
Don't spoil.
कॉलच करणार.
Guys ही प्रतीक्षा बघा.
एक कळंबाला चाललो ना आपण? कुठल्या रंब्यात चाललोय?
<laughs> हे आशू, आशू तू पास कसं झालास दहावी पर्यंत तरी? नुसता विसरतो दोन दोन मिनिटाने. सेम आशू.
नाही मी साईडला अशा.
<laughs>